नमस्कार. निसर्गाचा अद्भुत चमत्कार असं ठिकाण आजपर्यंत तुम्ही कुठेच पाहिलं नसेल. असा चमत्कार पाहून तुम्हालाही वाटेल आश्चर्य. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये काही गमतीचे, काही धक्कादायक, तर काही व्हिडिओ हे निसर्गातील चमत्कार किंवा एखाद्या गोष्टीची माहिती देणारे व्हिडिओ आपण पाहतो. सध्या असाच एक निसर्गाचा चमत्कार असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की एका उमराच्या झाडाच्या बुडक्यामध्ये चक्क अगस्त्य मुनींचं मंदिर आहे. या झाडाची कलाकृती पुढे व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही आश्चर्यचकित नक्कीच होऊन जाल.
निसर्गाचा एक चमत्कार बघा, जेवढं मंदिर आहे का नाही, त्याची जी चौकट आहे का नाही, तेवढं सोडूनच बाकी सगळं झाडाच्या बुंद्यांनी कव्हर केले. जरा आतमध्ये दाखवा. आणि बरोबर तेवढी चौकट अशी राहिली आणि बाकी सगळं झाडाच्या बुंद्यातच आहे हे मंदिर. आणि अगस्त्य मुनींचे ते म्हणजे शिळा म्हणायचं त्याला. खरं तर हे स्थान निसर्गाचा चमत्कार का म्हणायचं माहिती आहे का, ह्याला यायला सुद्धा रोड नाही, म्हणजे गाडीनं तुम्ही येऊ शकत नाही, चालतच यायचं आहे. आणि पूर्ण झाडाच्या बुंद्यातच मंदिर आहे बघा की तुम्ही. आणि अक्षरशः त्याची दगडं असतील पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. हे एक जागृत देवस्थान आहे. तसं अगस्त्य मुनी म्हणजे सप्तऋषींपैकी एक, म्हणजे एवढं त्यांचं महत्वाचं स्थान. मला वाटतं उत्तरेकडनं दक्षिणेकडे जाताना ते इथे थांबले असावेत. पण जबरदस्त लोकेशन आहे बरं का, एक एक नंबर वाटते. यायचा रोड जरा गाडी वगैरे येऊ शकत नाही, बघू शकता तुम्ही, रानातच आहे, जरा इकडे दाखवा. पण जरी यायचंच आहे म्हणताय तर काय करा, कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला व्यवस्थित पत्ता वगैरे पाठवतो.